नमस्कार मैत्रिणींनो, Pihu Recipe and Art चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवार व्रत पूजाविधी व साहित्य तसेच घट कसा मांडावा याची थोडक्यात माहिती सांगणार आहे. घरातील पूजेची जागा स्वच्छ करून त्यावर पाट किंवा चौरंग मांडावा. चौरंगाच्या चारही बाजूला रांगोळी काढावी. चौरंगावर नवीन कापड अंथरावे. कापडावर गहू वा तांदूळ याची रास घालून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशात दुर्वा, पैसा आणि सुपारी घालावी. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी पंचपत्री कलशावर ठेवावी व त्यावर नारळ ठेवावा. पाटावर श्री महालक्ष्मी देवीचा फोटो ठेवावा किंवा घरी लक्ष्मीची मूर्ती असल्यास ती चौरंगावर वा पाटावर ठेवावी. मूर्तीपुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर अथवा गूळ ठेवावा. घट मांडल्यावर सर्व कुटुंबासोबत श्री महालक्ष्मी व्रतकथा वाचावी. त्यानंतर आरती करावी. सर्वांना प्रसाद द्यावा. पूजेच्या संध्याकाळी लक्ष्मीला गोडाचा नैवेद्य दाखवावा. यानंतर भोजन करावे. या दिवशी पूजा करणाऱ्या व्यक्तीने उपवास करावा. दूध आणि फळाचे सेवन करावे. या दिवसात घरात मांसाहार करू नये. दुसऱ्या दिवशी या कलशातील विडा, फुले आणि विड्याची पाने विसर्जित करावी, तर कलशातील पाणी तुळशीला घालावे. दर गुरुवारी नेमाने केल्या जाणाऱ्या या पूजेचे शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. या दिवशी सुवासिनींना हळदी कुंकू, फळे देऊन इतर वाण लुटले जाते. अशी मी तुम्हाला सविस्तर घटमांडणी कशी करावी ही थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज मैत्रिणींनो चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.